सकाळी उठल्यापासून महिलांना बरीच कामं करावी लागतात. नाश्ता, जेवण, मुलांचा डबा, त्यांची शाळेची तयारी, तसेच स्वतःची ऑफिसची तयारी यामुळे त्यांची खूप धावपळ होते. त्यामुळे अनेक वेळा काही महत्त्वाच्या गोष्टी करणे विसरण्याची शक्यता असते, ज्यामुळे नंतर पश्चाताप करावा लागू शकतो. मात्र हा सर्व गोंधळ टाळायचा असेल तर काही साध्या सोप्या गोष्टी फॉलो करता येतील. रोजच्या कामाचे नियोजन करण्यासाठी काही उपाय केले तर सकाळी घाई होणार नाही आणि सर्व कामे शांतपणे उरकता येतील. त्यामुळे तुमची एनर्जी तर वाचेलच, पण कामांच्या यादीमुळे येणारा स्ट्रेसही कमी होईल. तुमचा संपूर्ण दिवस शांतपणे जाईल आणि तुम्ही मनापासून 100% एकाग्रतेने तुमचे काम करू शकाल.
असे करा कामाचे नियोजन. सकाळी उठल्यावर तुमची कोणती कामे महत्त्वाची आणि वेळखाऊ आहेत याची यादी करा. रात्री झोपण्यापूर्वीच काही कामे करून ठेवल्यास सकाळचा बराचसा वेळ वाचतो. दुसऱ्या दिवशीचे घालायचे कपडे तयार करून ठेवणे, बॅग भरून ठेवणे इत्यादी कामे आदल्या रात्री केली तरी चालू शकतात. त्या कामांना फारसा वेळ लागत नाही. तरी सकाळच्या वेळेत त्या कामांची वाचलेली 5 मिनिटेही खूप महत्त्वाची असतात. सकाळी नाश्ता काय करायचा, जेवण काय बनवायचे याचे नियोजन. तेही चांगले आहे. आठवड्याभरच्या भाज्या, नाश्त्याचे पदार्थ याची एक यादी करून फ्रीजमध्ये लावून ठेवावी. रात्री झोपण्यापूर्वी दुसऱ्या दिवशी जे पदार्थ बनवायचे असतील त्याची पूर्वतयारी करून ठेवल्यास सकाळी उठल्यावर फार धावपळ होत नाही. काही पदार्थ संपत आले असतील तर त्यांची नोंद करून ते मागवून ठेवता येतील, म्हणजे ऐनवेळेस गोंधळ होणार नाही. आपल्यासोबतच घरच्यांनाही या कामांमध्ये सामील करून घ्या. लहान मुलं असतील तर ते त्यांच्याशी गप्पा मारता मारता त्यांना झेपतील अशी छोटी मोठी कामे त्यांच्याकडून करून घेता येऊ शकतील. उदाहरणार्थ कपड्यांच्या घड्या घालण्यास मदत करणे, दुसऱ्या दिवशीचे कपडे तयार करणे, स्वयंपाकघरातील छोटी मोठी कामे त्यांना सहज जमू शकतात अशी कामे त्यांना सांगा. रात्री कामांची पूर्वतयारी करून ठेवली तर सकाळी फक्त त्यांची अंमलबजावणी करणे बाकी राहते. भाज्या चिरून ठेवणे, कणिक मळून ठेवणे, स्वयंपाकासाठी लागणारी भांडी स्वच्छ पुसून ओट्यावर तयार ठेवणे या तयारीमुळे सकाळची बरीचशी धावपळ वाचते. महत्त्वाच्या कामांची यादी करून ती फ्रीजवर चिटकवून ठेवू शकता. तसेच महत्त्वाच्या तारखा, उदाहरणार्थ बिल पेमेंट, रिचार्ज अशा गोष्टींची नोंद कॅलेंडरवरही करू शकता. कामे जसजशी पूर्ण होतील तसे त्यासमोर टिकमार्क केले की काम सोपे होते आणि आपण काही विसरण्याची शक्यताही उरत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.